सर्वप्रथम मी आपल्याला उद्याच्या बकरी ईदच्या निमित्तानं विशेषतः सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना आणि राज्यातील जनतेला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आजच्या या सहकार मेळाव्याच्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत देखील करतो आणि आपल्या सहकार क्षेत्रामध्ये काम करणारे आपले सर्व कार्यकर्ते यांनी देशामध्ये राज्यामध्ये लागू झालेल्या सत्त्याण्णव्या घटना दुरुस्तीमुळे सहकार क्षेत्रात अनेक महत्त्वाचे जे काही बदल झाले त्याचा उल्लेख सहकार मंत्र्यांनी माझ्या आधीच्या वक्त्यांनी केला आणि त्याच्यामुळे ह्या बदलाशी काही झालं तरी सहकारामध्ये काम करत असणाऱ्या कार्यकर्त्याला जुळून घ्यावंच लागेल. भविष्यातील तुमची माझी सर्वांची सहकारातली वाटचाल कशी असली पाहिजे, सहकार कायद्याबाबत मंत्रिमंडळ निर्णयाची प्रत स्वतंत्रपणे तुम्हाला त्या ठिकाणी देण्यात आलेली एक पुस्तिका देखील काढण्याच्या बद्दल सहकार मंत्र्यांनी सुतोवाच केलाय. आज संपूर्ण देशामध्ये राज्यामध्ये सहकार क्षेत्र फार मोठ्या कठीण परिस्थितीतनं जात आहे, याची आपल्या सर्वांना कल्पना आहे, जाणीव आहे आणि या कठीण परिस्थितीवर मात करण्याची ताकद ही देखील आपल्या सहकारातच आहे, हे पण आपल्याला विसरता येणार नाही. गेल्या शंभर वर्षाच्या वाटचालीमध्ये अशी परिस्थिती अनेकदा निर्माण झाली, परंतु सहकार क्षेत्राने त्या सर्व आव्हानांना यशस्वी मुकाबला करण्याचं काम केलं आणि हा इतिहास तुम्हाला मला वेळोवेळी बघायला मिळाला. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंत दादा असतील, त्यांच्यानंतरच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांनी या सहकारी चळवळीला सातत्याने दिशा आणि त्याचा सन्मान करण्याचं काम केलं. सर्वसामान्य माणसाला उभं करण्याचं काम ह्या सहकार संस्थांनी केलं. संपूर्ण महाराष्ट्राची ग्रामीण अर्थव्यवस्था बदलून टाकण्याचं काम, मग शिक्षण संस्था असतील, अनेक प्रकारचे जे बदल झाले. काही वर्षापूर्वीचा महाराष्ट्र आणि आताचा महाराष्ट्र त्याच्यामध्ये देखील आपल्याला बदल दैनंदिन जीवनामध्ये जाणवत आहे. एक गोष्ट मी मान्य करीन की काहींनी मात्र या सहकाराला गालबोट लावण्याचा प्रयत्न केला, तिला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. परंतु तुम्ही एक बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये अशा प्रकारे बदनाम करणारे लोक असतात. कुठलंही क्षेत्र असं नाहीये की तिथं चुकीची प्रवृत्ती लोक वर काढू पाहत नाही.
आहे, पाची बोटं सारखी नसतात, परंतु काही जण चुकीचे वागले म्हणून पूर्ण सहकार चळवळीला आपण बदनाम ठरवणार आहे का, दोषी ठरवणार आहे का? काही काही जणांनी सहकार सम्राट, साखर सम्राट, शिक्षण सम्राट अशा प्रकारच्या उपाध्या द्यायच्या. कुणी सांगितलं होतं की अशा प्रकारच्या उपाध्या द्या? जे काही जण ग्रामीण भागामध्ये काम करायचं नाही, जो काही जण काम करत असतो, खऱ्या अर्थाने आजपर्यंत तुमच्या माझ्या जिल्ह्यामध्ये, आपल्या साताऱ्याच्या परिसरामध्ये जे काही काम उभं राहिलं त्याच्यामध्ये काही जणांचं योगदान नाहीये. त्याच्यामध्ये अजिंक्यतारा सहकारी साखर कारखाना उभा राहिला, त्यामध्ये भाऊसाहेबांचं योगदान नाहीये. प्रत्येक ठिकाणी कुणी ना कुणी सर्वस्व जीव ओतून काम केलं त्यावेळेस संस्था उभ्या राहिल्या. जरूर मी सुरुवातीलाच कबूल केलं की काही काहींनी त्याला गालबोट लावलंय, ठीक आहे, त्याच्याबद्दलची चौकशी झाली पाहिजे. खरोखरीच कोणी दोषी आहेत का? दोषी असले तर ते निष्पन्न झालं तर त्याला कायदेशीर त्या ठिकाणी शिक्षा देखील झाली पाहिजे. परंतु अलीकडे बघा, निवडणुका जवळ आल्या की एक विरोधकांचा एक कार्यक्रम असतो, काही झालं तर प्रचंड भ्रष्टाचार झाला. त्याच्यामध्ये आता तर सांगितलं परवा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या पण माण खटाव या काही भागामध्ये दुष्काळाची जबरदस्त किंमत आपल्याला मोजावी लागली आणि त्याच्यामध्ये जनावरांच्या छावण्या आपण काढल्या, रोजगार हमी योजना आपण त्या ठिकाणी राबवली, पिण्याच्या पाण्याचे टँकर, सिमेंटचे बंधारे, अनेक प्रकारचं काम महाराष्ट्रामध्ये उभं राहिलं. पाऊस पडल्यानंतर नाला खोलीकरण, सरळीकरण, रुंदीकरणाचं कसे रिझल्ट मिळाले हे आपण बघतोय. परंतु हे बघत असताना विरोधक काय म्हणतात की म्हणलं त्या छावण्यांच्या मध्ये भ्रष्टाचार झाला. अरे भ्रष्टाचार झाला तर दाखवा ना, पुरावे द्या. पुरावे दिल्यानंतर त्याची चौकशी करू, चांगल्या अधिकाऱ्याकडनं त्याच्या संदर्भामध्ये काय वस्तुस्थिती आहे, उगीच साफ साफ म्हणून भुई धोपटायची हे देखील विरोधकांनी त्या ठिकाणी बंद केलं पाहिजे. मधल्या काळामध्ये असंच सांगितलं, म्हणजे हे खास कारखाने विकले आणि त्याच्यात दहा हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला. कारखाने विकले चाळीस एक, फार बंद पडलेले, आजारी पडलेले, लिक्विडेशन मध्ये निघालेले. खरं तर मी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी थांबा, माझं झाल्यावर बोला तुम्ही, तुम्हाला काय बोलायचं त्याच्या संदर्भामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो, त्या ठिकाणी पतंगराव आहेत, बाळासाहेब आहेत, इथं हर्षवर्धन पाटील आहेत, रामराजे नाईक निंबाळकर आहेत. त्यावेळेस आपण विलासरावांच्या मंत्रिमंडळामध्ये असताना आपल्या पुढे विषय आलेला होता की इथून पुढच्या काळामध्ये सहकारी साखर कारखान्याला परवानगी द्यायची का?
आणि त्यावेळेस निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये जेवढा ऊस पिकतो त्या सगळ्याचा विचार करता आता जेवढे कारखाने तेवढे महाराष्ट्राला पुरे आहेत आणि त्याच्यामुळं नवीन भाग भांडवल राज्य सरकारच्या जनतेचं त्याच्यामध्ये टाकून आपण त्या ठिकाणी कारखान्याला परवानगी देऊ नये हा निर्णय बाळासाहेब हर्षवर्धनजी पतंगराव रामराजे मंत्रिमंडळामध्ये झाला आणि त्याच्यामुळे काही कारखाने त्या ठिकाणी निघाले. ते निघाल्यानंतर लिक्विडेशन निघाल्यामुळं सिक्युरिटायझेशन ऍक्ट खाली त्याच्या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यायचा, त्यावेळेस सहकारी साखर कारखान्याला आता परवानगी मिळत नाही आणि म्हणून त्याच्या संदर्भामध्ये काही शेतकरी एकत्र आले आणि त्यांनी हे कारखाने घेतले. माझं म्हणणं ते बरोबर घेतलेत का? त्याचा त्या ठिकाणी जाहिरात निघालेली होती का? ती जाहिरात निघालेली होती तर कशा पद्धतीने निघालेली होती? आज देखील राज्य सहकारी बँकेमध्ये त्या ठिकाणी प्रशासक आहेत, ते पण आज कारखाने विकतायत. कधी राज्याचं प्रतिनिधित्व करत असताना कुठेतरी पतसंस्थांचं, विकास सोसायटीचं, दूध सोसायटीचं, साखर कारखान्याचं, जिल्हा बँकांचं, अर्बन बँकांचं नुकसान व्हावं, खरेदी विक्री संघाचं नुकसान व्हावं, ही भावना आमची कुणाचीच नाही. आज त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा प्रचार आणि प्रसार हा जाणीवपूर्वक त्या ठिकाणी चालवलेला आहे आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना या सहकारी चळवळीच्या एकंदरीत जी चर्चा आहे त्या चर्चेच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की एकंदरीतच जर कुठं काही भ्रष्टाचार झालेला असेल तर त्याच्या संदर्भामध्ये वस्तुस्थिती लोकांच्या समोर त्या ठिकाणी आली पाहिजे. एखाद्याकडनं चांगल्या सूचना आल्या तर त्या चांगल्या सूचनेचं आपण स्वागत देखील केलं पाहिजे. काही पुराव्यानिशी आरोप केले तर त्याची पण खोलात जाऊन त्या ठिकाणी चौकशी केली पाहिजे. त्याची दखल देखील सहकार विभागाने किंवा प्रमुखांनी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. चौकशीत आरोप सिद्ध झाले तर दोषींवर कारवाई देखील होईल हे सांगायला कुणा ज्योतिषाची देखील त्या ठिकाणी गरज नाही, कारण या देशामध्ये लोकशाही आहे, न्याय व्यवस्था आहे आणि न्याय देण्याचं काम स्वतःच्या हातामध्ये घेऊन लोकशाहीचा गैरफायदा घेण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते देखील त्या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे झाला पाहिजे. सहकार टिकावा, वाढावा ही तुमची माझी सर्वांची इच्छा आहे.